लुटारूंचा पक्ष, मटकेवाल्यांचा पक्ष, त्या ठिकाणी दारू धंदेवाल्यांचा पक्ष आणि गुंडांचा पक्ष आणि चोरांचा पक्ष कुठला असेल तर तो भारतीय जनता पार्टी. हा नारायण राणे विधान परिषदेमध्ये बोललेले रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड कुठे लपून गेलेलं नाही. नारायण राणे बोलले होते आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी खूप मोठी बिरुदावली मिळवली होती. ते सांगितलं, मोठ्या मोठेपणाने सांगत होते की आहे तसा घेऊ आणि पाहिजे तसा घडवू, आहे तसा घेऊ पाहिजे तसा घडवू. एक तुमच्या पक्षाचा आमदार तुमच्याच मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यावर गोळीबार करतो, एक आमदार पोलिसांच्या कानपा कानाखाली मारतो, एक तुमची महिला आमदार अभियंताच्या कानाखाली मारते, एक तुमचा आमदार कोणाच्याही तंगड्या तोडा आम्ही त्याला टेबल जामीन देऊ म्हणून सांगतो, आणि एक तुमचे कार्यकर्ते त्या ठाण्यामधली आमची एखादी एक महिला, नाव मला आता आठवत नाही, जी गरोदरबाई होण्याकरता, माता होण्याकरता, आई होण्याकरता सकाळ संध्याकाळ डॉक्टरच्याकडे जात होती आणि डॉक्टरच्याकडे उप उपाय तिने वेगवेगळे उपचार करून तिचे स्वप्न जवळजवळ पूर्ण होण्याकरता होण्यात आलं होतं. ती आई बनणार होती. याच मिंदे गटाच्या लोकांनी त्या माऊलीला बाहेर खेचत आणलं, तिच्या पोटावर लाता बुक्क्या मारल्या, ती नाना तऱ्हेने विनवण्या करत होती, हात जोडत होती की मला कुठे वाटेल तिकडे मारा, पण माझ्या पोटावर मारू नका, माझ्या पोटामध्ये लहान बाळ आहे, माझ्या पोटामध्ये लहान बाळ आहे. माझ्या महिला भगिनींना माझी विनंती आहे की अशा प्रकारची टाहो फोडणारी, आपल्याला उद्या मूल होणार आहे अशा प्रकारचं स्वप्न बघणारी एका महिलेला या मिंदे गटाच्या लोकांनी, त्याच्या कार्यकर्त्यांनी तिच्या पोटामध्ये लाता घालून ती आता कधीच आई बनणार नाही अशा प्रकारे एक प्रकारचं तिचं बाळच पोटामध्ये मारून टाकलं. अशी नालायक माणसं सत्तेवर ठेवायची आपण? मला विचारायचं भारतीय जनता पार्टीला की तुमची स्लोगन होती की आहे तसा घेऊ आणि पाहिजे तसा घडवू. आज हा जे काही गुंडशाही सगळीकडे चालली आहे की ह्या अगदी त्या म्हणजे नेपाळी वॉचमनच्या पोरापासून सकाळ संध्याकाळ सगळे जे दम देत आहेत, मूळ भारतीय जनता पार्टी कुठली आहे? मूळ जनता भारतीय जनता पार्टी ही गुंडांची पार्टी आहे का? खऱ्या अर्थानं एकेकाळी पन्नास वर्षे ज्यांनी एक ना एक दिवस आमचा दिवस उजाडेल याकरता दिवस रात्र तत्वा करता तत्वा करता ध्येया करता उद्दिष्टा करता आणि निष्ठे करता आयुष्यभर सतरंजा उचलल्या त्या प्रामाणिक कार्यकर्त्यांची पार्टी आहे. हे एकदा सिद्ध करा, हे एकदा जाहीर करा की तुम्ही हे लोक घडवलेत, हे मूळचेच गुंड होते की तुमच्या पक्षात आल्यामुळे गुंड झाले.